सद्गुरू बाळूमामा सेवेकरांचा गौरव. अखंड हरिनाम सप्ताहात बग्गा कारभाऱ्यांचा सत्कार. संत सद्गुरू बाळूमामा यांच्या मेंढ्यांची ऊन, पाऊस अथवा थंडी या सर्वांची तमा न बाळगता दिवसरात्र सेवा करणाऱ्या सेवेकरांचा सन्मान बाळूमामा मंदिर ट्रस्ट आदमापूर यांच्यामार्फत करण्यात आला. निमित्त होते बाळूमामांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित सप्ताहाचे. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांची बकरी अठरा बग्ग्यामार्फत संपूर्ण महाराष्ट्रभर, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये फिरत असतात. या मेंढ्यांची सेवा, त्यांची काळजी आणि त्यांना लागणारे सर्व जे सेवेकरी करतात, अशा सेवेकरांचा सन्मान बाळूमामा देवालय ट्रस्ट आदमापूर यांच्या वतीने करण्यात आला. बाळूमामांनी आपल्या भक्तांना सांगितले होते की जोपर्यंत तुम्हाला माझ्या मेंढ्यांची सेवा करता येईल तोपर्यंत करा, जेव्हा जमणार नाही तेव्हा त्यांना आदमापूरच्या डोंगरात आणून सोडा. यानंतर बाळूमामाच्या भक्तांनी त्यांच्या मेंढ्यांची सेवा बाळूमामा यांच्या समाधीनंतरही अव्याहतपणे सुरू ठेवली आहे. ही सेवा अशीच अविरतपणे सुरू ठेवणार असल्याचे यावेळी सत्कार झालेल्या सेवेकरांनी सांगितले. अहोरात्र मेंढ्यांची सेवा करताना आलेले अनुभव देखील सेवेकरांनी उपस्थितांना सांगितले. तसेच आदमापूर मंदिराच्या वतीने झालेला हा सत्कार हृदयस्पर्शी असल्याची भावना देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी बाळूमामा देवालय कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे, अध्यक्ष धैर्यशील भोसले, सरपंच गुरव, सचिव रावसाहेब कोणकेरी आदींसह प्रमुख विश्वस्त, बग्गा कारभारी आणि भाविक सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.